SANGLI शहरातील चोरटे काय करतील याचा आता काही नेम राहिलेला नाही. बायपास मार्गावर अपघात झाल्यानंतर जखमीला रुग्णालयात दाखल केले. त्याची दुचाकी रस्त्यावरच पडली होती. मात्र आयती संधी साधून सदरची दुचाकी चोरट्यांनी लंपास केली. सदर चोरीची घटना ही दिनांक 25 फेब्रुवारी रोजी रात्री 10:30 ते शुक्रवारी 1 मार्च रोजी घाटगे हॉस्पिटलजवळ घडली. या प्रकरणी जखमी संजय अजित दानवे, वय वर्ष 24, राहणार इंदिरानगर, SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की संजय दानवे हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील इंदिरानगर परिसरात राहत असून त्यांचा सेंटरिंगचा व्यवसाय आहे. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास दानवे हे त्यांच्या मित्रांसह बायपास मार्गावरील मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये सिनेमा बघण्यासाठी गेले होते. मात्र तिकीट मिळाले नसल्याने ते पुन्हा बायपास मार्गाने घरी येण्यासाठी मोटारसायकल क्रमांक MH 10 CJ 5892 वरून निघाले. यावेळी घाटगे हॉस्पिटल ते पट्टणशेट्टी मार्गावर त्यांची मोटरसायकल स्लिप होऊन चौघेजण रस्त्यावर पडल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली. अपघातस्थळी उपस्थित नागरिकांनी रुग्णवाहिकेमधून चौघांना उपचारासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल केले. दरम्यान अपघात झाल्यानंतर त्यांची पल्सर दुचाकी ही त्याच ठिकाणी पडली होती. याचाच फायदा अज्ञात चोरट्यांनी घेतला. दुचाकीजवळ कोणी नसल्याचं पाहून अज्ञात चोरट्यांनी सदरची दुचाकी चोरून पलायन केले. दरम्यान रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर दानवे हे त्यांच्या मित्रांसह दुचाकी आणण्यासाठी गेले असता त्यांना सदरची दुचाकी त्या ठिकाणी मिळाली नाही. त्यांनी सर्वत्र शोध घेतला असता दुचाकी मिळाली नाही. अखेर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.